लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आपल्याला समोर दिसून येत आहे. आपण बघू शकता की केवढं विशाल असं या समोर पुराचं पूरस्थिती उद्भवलेली आहे आणि गेल्या चोवीस तासापासून न थांबता पाऊस हा येत असल्यामुळे नवरात्राला देखील कुठेतरी त्रास होतो आहे. दांडिया रास शहरामध्ये आणि राज्यात होत असताना उत्सवाला कुठेतरी एक नजर लागली काय असं एक महिलांमध्ये दिसून येत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या गोदावरी नदीला जो विशाल काय असा महापूर आलेला आहे, कारण आज दुतोंड्या मारुती जो आहे तो पाण्यात गेलेला आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की दृश्य आपण दाखवावे, कशा प्रकारे हा पूर जो आहे हा नदीला आलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी सर्व जी काही विद्युत व्यवस्था आहे ती पूर्ण विस्कळीत झालेली आहे. गोदावरी नदीचे जेवढे पण मंदिरं आहेत, आजूबाजूचे जे काही रहिवासी घरं आहेत, पूर्णतः इथं अंधार आणि अंधोक दिसून येत आहे. कारण गोदावरी नदीच्या पुरामुळे अक्षरशः जो पूर आहे तो पुलावरून वाहताना दिसत आहे आणि त्यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये पूरस्थिती उद्भवलेली आहे. तरी प्रशासनाने गेल्या पुढच्या चोवीस तासात सतर्कता बाळगण्यासाठी नागरिकांना सूचना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर लक्ष न्यूजच्या माध्यमातून आम्ही सर्व नाशिकच्या तटावरील नगरांना, विभागांना विनंती करतो की आपण येत्या काही पुढच्या तासात जो पाऊस येणार आहे त्यामुळे सतर्कता पाळणं गरजेचं आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित इलमामे, लक्ष न्यूज, नाशिक.